लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
सायघर तालुका जावली गावात स्ट्रॉबेरी शेतीच्या मळ्यात अज्ञाताने रात्रीच्या वेळी विषारी औषधाची फवारणी केल्याने पूर्ण शेतातील स्ट्रॉबेरी रोपे जळून खाक झाली आहेत. यामध्ये तीन शेतकऱ्यांचे सुमारे 26 ते 30 लाखांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मेढा भिलार रस्त्याशेजारी असणाऱ्या सायघर गावच्या हद्दीत बाबू गणपत धनावडे यांची 14,000 स्ट्रॉबेरी रोपांची लागवड केलेली शेती, श्रीरंग कोंडीबा धनावडे यांची 10,000 स्ट्रॉबेरी रोपांची लागवड केलेली शेत आणि अंकुश धनावडे यांच्या 10,000 स्ट्रॉबेरी रोपांची लागवड केलेले शेत अशा तिघांच्या 34,000 रोपांची लागवड केलेल्या तिन्ही मळ्यात अज्ञाताने रात्रीच्या वेळी गवतावर मारण्यात येणाऱ्या ग्लायसिल औषधाची फवारणी केली. यामुळे या तिन्ही मळ्यातील स्ट्रॉबेरी रोपे जळून खाक झाली आहेत. यामध्ये सर्वांचे सुमारे 26 ते 30 लाखांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मेढा पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे.
माझे गाव सायघर, माझे नाव बाबू गणपत धनावडे. अज्ञात व्यक्तीने माझ्या शेतामध्ये, स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये तणनाशक मारून माझे जवळजवळ 15 लाखाचे नुकसान केले आहे. तरी त्या अज्ञात व्यक्तीची पोलिसांकडून चौकशी व्हावी.
माझे गाव सायघर, माझे नाव अंकुश धनावडे. शनिवार रात्री एक अज्ञात व्यक्तीने माझ्या स्ट्रॉबेरी प्लॉटमध्ये ग्लायसिल औषध मारले आणि जवळजवळ एक 10 ते 12 लाखाचं नुकसान केले. तरी शासनानं आणि पोलीस खात्याने त्याची चौकशी करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
गाव सायघर, माझे नाव श्रीरंग धनावडे. माझ्या स्ट्रॉबेरी शेतावर एका अनाथ माणसानं गायशीपले औषध मारले. जवळजवळ माझी 10 एक लाखाची नुकसानी झाली. त्याच्यावर चौकशी व्हावी.